मी माझी स्किन इथून इथंपर्यंत ट्रान्सफॉर्म कशी केली, तर चला बघूया.
तुम्ही पण करताय का स्किन केअरची ही सर्वात मोठी चूक? मग बघा हा व्हिडिओ पूर्ण. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप जास्त हेल्पफुल असणार आहे, कारण याच्यामध्ये केमिकल्स असतात. त्यामध्ये असणार आहे स्किन केअर. एकही रुपया न खर्च करता कोणते कोणते प्रोडक्ट यूज केल्यानंतर आपली स्किन छान होऊ शकते. Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप जास्त हेल्पफुल असणार आहे, कारण याच्यामध्ये असणार आहे skin care. Yes guys, so last skin care व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. तुम्ही पार्ट 1 पाहिला नसेल तर तो आधी बघा. त्याच्यामध्ये विदाऊट एनी कॉस्ट, म्हणजे एकही रुपया न खर्च करता घरच्या घरी तुम्ही स्किन केअर करून तुमची स्किन एकदम ग्लोईंग आणि शायनिंग बनवू शकता. आता पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ बघा.
मी माझी स्किन इथून इथंपर्यंत ट्रान्सफॉर्म कशी केली, तर चला बघूया. पिंपल्स, ॲक्ने, डार्क स्पॉट्स या सगळ्या गोष्टींमुळे मध्यंतरी माझी स्किन खूप जास्त डॅमेज झाली होती. माझं फेस माझं मला बघावंसं वाटत नव्हतं, एवढं खराब. मी खूप साऱ्या गोष्टी ट्राय केल्या, पण रिझल्ट मिळतच नव्हता. असंच होतं जेव्हा आपण कोणीतरी काहीतरी सल्ले दिलेले किंवा सोशल मीडियावरचं काहीही बघून उठून सुटून करायला लागतो आणि त्यामध्ये चेहऱ्याची अजून वाट लावून टाकतो. असंच काहीसं झालं होतं माझ्यासोबत, पण फायनली माझं फेस रिकवर झालेलं आहे. मला जो ग्लो हवा होता तो मी अचीव केलेला आहे आणि तीच जर्नी मी अजूनही कंटिन्यू फॉलो करते. आणि हे सगळं करत असताना मला रिझल्ट कोणत्या गोष्टीचे आले आणि कोणत्या मी चुका केल्या हे सगळं मला समजलं. आणि तुम्हालाही जर ते सगळं जाणून घ्यायचं असेल, तुमच्या सुद्धा स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट्स करून सांगा. मी तुमच्यासाठी डिटेलमध्ये युट्यूबवरती मोठा व्हिडिओ बनवेन. आणि हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर मी युट्यूबवरती मोठा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. आताच जाऊन युट्यूबवरती व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती नीट समजेल, कारण 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगणं पॉसिबल नाहीये.
पाहिला तर गाईज, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. आता आपण प्रोडक्टवरती व्हिडिओ बनवतोय, म्हणजे कोणते कोणते प्रोडक्ट यूज केल्यानंतर आपली स्किन छान होऊ शकते, कोणते प्रोडक्ट कोणत्या स्किन टाईपसाठी यूज केले पाहिजेत आणि हो, मी माझं स्किन केअर कशी करते हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सकाळी स्किन केअर काय करायचं आणि संध्याकाळी काय करायचं. तर सकाळच्या स्टेप्स थोड्या वेगळ्या असतात आणि संध्याकाळच्या थोड्या वेगळ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्किन केअर सांगणार आहे जे आपण मॉर्निंगला, नाईटला यूज करू शकतो. तो हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. स्किन केअर जास्त हेल्प कधी करतं, तर नाईटला जेवढं तुम्ही छान स्किन केअर कराल ना तेवढं तुमच्या त्वचेसाठी छान आहे. कारण नाईटला आपण जेवढं छान स्किन केअर करतो ना तेवढे आपली स्किन ते सगळे प्रोडक्ट्स आणि जे काही स्किन केअर असेल ते ऑब्झर्व करून घेते स्किनमध्ये. मॉर्निंगला पण करावं, कारण स्किन बाहेरचं जे वातावरण आहे आपलं, ऊन असेल, धूळ असेल, पोल्युशन असेल, त्या सगळ्या गोष्टींपासून थोडीशी जपून राहावी. एक वेळ तुम्ही दिवसा स्किन केअर करू नका, पण नाईटला तुम्ही कराच करा, त्याचे रिझल्ट खूप चांगले येतील तुम्हाला. कारण दिवसभर आपली स्किन दमलेली असते, आपल्या त्वचेला ऊन लागलेलं असतं, आपण धुळीमध्ये फिरलेलो असतो, दिवसभरात कधी कधी आपलं जास्त पाणी पिणं होत नाही किंवा मग पोल्युशनमुळे वगैरे आपली स्किन खूप इरिटेट झालेली असते आणि खूप चिडलेली असते. त्यामुळे जेवढं तुम्ही नाईटला स्किन केअरवरती जास्त जोर द्याल तेवढंच तुमची दुसऱ्या दिवशी स्किन तजेलदार, सुंदर आणि मस्त बनलेली असेल. आता पहिली आपण सुरुवात करूया मॉर्निंग स्किन केअरपासून. तर पहिल्यांदा काय यूज करायचं मॉर्निंग स्किन केअरमध्ये? सगळ्यात पहिल्यांदा क्लिन्झर, त्यानंतर टोनर, त्यानंतर सीरम आणि त्यानंतर मॉइश्चरायझर, त्यानंतर सनस्क्रीन. हे आहे मॉर्निंग स्किन केअर रुटीन. आता यामध्ये प्रोडक्ट कोणते कोणते यूज करायचे किंवा मी कोणते यूज केले आणि ज्याच्यामुळे माझी स्किन एवढी सुंदर झाली ती सगळ्यात पहिला मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला स्किन केअरचा पिठारा इकडे आहे. सो आता मी हा ओपन करून तुम्हाला दाखवते. क्लिन्झरमध्ये सांगायचं म्हटलं ना तर फेस वॉश करतात बरेच जण आणि बरेच जण क्लिन्झर सुद्धा यूज करतात. तर क्लिन्झर म्हणजे काय, आता सुरुवातीला मी तुम्हाला ते सांगते. हे जे दिसतंय तुम्हाला सेटाफिल, बेस्ट प्रोडक्ट आहे गाईज, बेस्ट. मी जेवढे पण मला विचारतात ना, मी बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे, हे सजेस्ट केलं यूज करायला. आणि सिरियसली सांगायचं म्हटलं तर माझ्या ओळखीचे जेवढे पण कलाकार आहेत माझ्या जवळचे, ज्यांनी ज्यांनी मला स्किन केअर विचारलं, सगळ्यांना मी सेटाफिल सजेस्ट केले आणि सगळेजण तेच यूज करतायत सिरियसली. सो हे मला प्रचंड आवडतं. आता जेव्हा सुरुवातीला मी हे यूज करत होती तेव्हा मला असं व्हायचं की यार क्लिन्झर आहे हे, मग मी यूज करायचे आणि त्याचा काही फेस व्हायचं नाही, काय नाही. मग मला सुरुवातीला वाटायचं की यार काय हे उगीचच याला पैसे घालवले. थोडंसं म्हणजे टीनेजर्स वगैरे असतील किंवा जे जॉब वगैरे करत नाहीत वगैरे, कॉलेज वगैरे करतात, त्यांच्यासाठी थोडंसं एक्सपेन्सिव्ह वाटू शकतं. कारण जेव्हा मी यूज करायला सुरुवात केली होती, माझा जास्त इन्कम वगैरे नव्हता तेव्हा, तर मला हे खूप महाग वाटायचं. आणि फक्त एक प्रोडक्ट 500चं घ्यायचं म्हटल्यावर एवढं काय वाटत नाही, पण सगळेच प्रोडक्ट एवढे महागडे महागडे घ्यायचे. तर ह्याचे आता 550-600 रुपये प्राईज आहे. सो हे आहे क्लिन्झर, ज्याच्याने फेस क्लीन करायचं सुरुवातीला. तर याच्याने फेस वगैरे काही होत नाही. पण जेव्हा मी हे यूज करायचं बंद केलं तेव्हा मला जाणवलं यार समथिंग is wrong, काहीतरी चुकतंय. मग मी परत हे यूज करायला सुरुवात केली. तर आता मी फेस वॉशच किती यूज केलेत बघा. हे आहे विटॅमिन सी गार्नियरचं, ते झालं एक सेटाफिलचं, त्यानंतर क्लीन अँड क्लिअरचं यूज केलं मी, त्यानंतर हिमालयाचं तर बऱ्यापैकी सगळेच यूज करतात. त्यानंतर फेस वॉशमध्ये हे पण एक छान आहे ममाअर्थचं, हे पण मी खूप यूज केलंय. तर त्याच्यामध्ये ना टर्मरिक वगैरे येते आणि मस्त हे आहे, आपण स्क्रब करतो ना त्या टाईपमध्ये आहे हे. म्हणजे फेसवॉश सोबत स्क्रब पण होतो याच्यासोबत. पण हे जास्त पण मी यूज नाही करत, कारण रोज रोज ते फेसला एवढं रगडत बसायला काय अर्थ नाहीये.
त्याचबरोबर बाकीचे कोणते कोणते आहेत त्याचे फोटोज मी लावलेले आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
सो फेस क्लीन करून घेतल्यानंतर आता बारी येते. आता टोनर म्हणून तुम्ही रोज वॉटर सुद्धा यूज करू शकता, नाहीतर हे खादी खादी कंपनीचं आहे, म्हणजे हायड्रेटिंग होते याच्यामुळे स्किन. तुम्ही प्रोडक्ट बघून घ्या एकदा हवं तर. सो हे टोनर कसं यूज करायचं, आता एक छोटासा कॉटनचा हे घेऊ शकता तुम्ही, त्याच्यावरती थोडंसं घ्यायचं आणि ते मस्त सगळ्या फेसला लावून घ्यायचं. त्यानंतर हे तुम्ही आता मला तर ते करायला वेळ नाही मिळत आणि खूप टाइम जातो, त्यामुळे मी एका छोट्याशा बॉटलमध्ये, एक सेकंड दाखवते, त्याच्यासाठी मी एक सेपरेट बॉटल केली आहे छोटीशी. ही रोज वॉटरची बॉटल होती, सो मी ह्याच्यामध्येच क्लीन करून त्याच्यामध्येच ते टोनर भरून घेतलं आणि ते आता मी फक्त स्प्रे करते, म्हणजे फेसवरती स्प्रे करून घेते. पण हे यूज करताना डोळ्यांच्या भागाला थोडंसं जपूनच, प्रत्येक गोष्ट डोळ्याच्या भागाजवळ जपून करायची, कारण याच्यामध्ये केमिकल्स असतात. तर आता बारी येते सिरमची. तर जर तुमची स्किन जास्त डार्क असेल, तुम्हाला थोडीशी ब्राईट करायची असेल किंवा थोडंफार फेअरनेस आणायचा असेल, एकदम भरपूर असा येत नाही, कारण प्रत्येक प्रोडक्ट यूज केल्यानंतर त्याचे रिझल्ट यायला थोडा टाइम लागतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये पेशन्सची गरज भरपूर आहे. सो मी तुम्हाला हे सजेस्ट करेन, vitamin C serum bright complete. दिसत असेल तुम्हाला, ज्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं ज्या सिरममध्ये, ते सिरम आपलं फेस ब्राईट करायला हेल्प करतं. आणि दुसरं मी दाखवते, माझ्याकडे प्लमचं एक आहे, हे सुद्धा खूप सुंदर आहे. आता हे पण मी विटॅमिन सीचंच घेतलं होतं, कारण मध्यंतरी माझी स्किन खूप जास्त टॅन झाली होती, ते रिकवर मी याच्यामुळेच केले. एक हे, एक हे, हे पण सिरमच आहे, याची पण कॉस्ट थोडीशी 550 रुपये, 550 रुपयेचं आहे हे. आणि हे थोडंसं त्याच्यापेक्षा कमी आहे, I think 299. College वगैरेला जाणाऱ्या लोकांसाठी हे बेस्ट आहे प्रोडक्ट, 299चं. अजून बरेचसे येतात सिरम्स, आता मी जस्ट यूज करते ते मी दाखवते, 2च मिनिट. बापरे, गया पाणी में. सध्या मी जे स्किन केअर यूज करते ते सगळं मी या पाऊचमध्ये ठेवले एवढ्याशा, आणि ते बऱ्यापैकी मी कधीतरी इच्छा होईल तसं, किंवा जसे ऋतू बदलतात जशी स्किन टाईप बदलते, कारण स्किन टाईप बदलते म्हणजे काय ड्राय टू हे नाही होत, पण थोडंफार कधीतरी स्किनला थोडंसं वेगळं काहीतरी हे गरज असेल त्यानुसार मी ते स्किन केअर बदलत राहते. आणि ही काळाची गरज आहे, <laughs> जसे ऋतू बदलतात, जसं सगळ्या गोष्टी बदलतात, तसे ऋतूनुसार स्किन केअर सुद्धा बदलणं गरजेचं आहे. नाहीतर आपण जे हिवाळ्यात यूज करतो तेच उन्हाळ्यात यूज करेल असं नाही चालत. काही लोक करत असतील, मी सुद्धा तसंच करत होती, त्याच आपल्या चुका आपल्याला समजत नाहीत. तर Skin Care ऋतूनुसार बदलणं गरजेचं आहे. सो मी उन्हाळ्यात काय स्किन केअर करणं गरजेचं आहे ह्याच्यावरती सुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवेन. नंतर टीनेजर्ससाठीचा एक वेगळा व्हिडिओ बनवेन. प्रत्येक गोष्टीवरती नक्की तुमच्यापर्यंत सगळी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. सो आत्ताच मी पहिल्यांदा हे दाखवते. टीनेजर्ससाठी कोणते प्रोडक्ट बेस्ट आहेत यूज करण्यासाठी, त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ घेऊन येईन मी लवकरच. सो याच्यामध्ये हे एक सिरम आहे जे मी यूज करते सध्या आणि हे आहे द डर्माचं सिरम आहे, हे फेस सिरम. याची प्राइस आहे 499, म्हणजे 500 रुपयेच आहे. प्लमपेक्षा हे थोडंसं कमी पैशामध्ये येते. आणि ह्याच्यामुळे काय होतं तर माझ्या फेसवरती जे आपल्याला पिरियडमध्ये पिंपल्स येतात ते आपण फोडतो किंवा काहीतरी खाल्ल्यानं वगैरे कशा पण गोष्टीनं पिंपल्स येतात. याच्यामध्ये लिहिलंय पण for active acne. Active acne जे असतात म्हणजे नवीन नवीन ताजे ताजे पिंपल्स ॲक्ने आलेले, त्याच्यासाठी सुद्धा हे खूप हेल्पफुल आहे. त्याच्यामुळे कमी होणार ह्या सिरममुळे. त्यानंतर याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे आणि हे कधी कधी यूज करायचं ते पण लिहिलेलं आहे. डे नाईट दोन्हीसाठी पण आपण हे यूज करू शकतो आणि फ्रेग्रन्स फ्री आहे. खूप सुंदर आहे हे प्रोडक्ट सुद्धा, तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही स्किन केअरचं काहीही घ्याल तेव्हा त्याच्यावरती काय लिहिलंय ते सगळं वाचून काढायचं, कारण ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आपण बघत नाही काय नाही, कोणीतरी सांगितलं चला पटकन लावून टाकलं, नो, ही सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळे आपण पहिल्यांदा सगळं नीट वाचून घ्यायचं, काय काय लिहिलंय, आपल्या फेसला तो प्रॉब्लेम आहे का म्हणून आपण हे यूज करायचं आहे का. सो आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. हे माझ्याकडे बाकीचे मी यूज केलेले सिरम्स नाही आहेत सध्या, तर माझ्याकडे हे 3 सिरम्स आहेत. सो मी हे दाखवले तुम्हाला. आणि टीनेजरसाठी this is best, कारण ह्याची प्राइस पण कमी आहे आणि काम पण हे छान करतं तसं. दुसरी गोष्ट, आता आपलं सिरम झालं, क्लिन्झरमध्ये पण आपल्याला बेस्ट आहे सिरियसली. पण क्लिन्झरमध्ये पण ना, आता हे आहे ते जेंटल स्किनसाठी आहे सेटाफिल. तर तुमची स्किन कोणती आहे, स्किन टाईप कोणता आहे त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेन, तो सुद्धा तुम्ही बघा. तुमच्या स्किन टाईपनुसारच प्रोडक्ट घ्यायचे. आता तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही ऑइली स्किनचं यूज करून काय फायदा ना, काहीच उपयोग नाही होणार. आता माझी स्किन टाईप ड्राय आहे, कधी कधी कॉम्बिनेशन होते, कधी माझी ड्राय स्किनच आहे पण कधी कधी कॉम्बिनेशन थोडंफार हे होतं. तर हे जे क्लिन्झर आहे सेटाफिलचं, याच्यावरती लिहिलेलं पण असतं, स्किन टाईप लिहिलेली असते. तर ही ड्राय टू नॉर्मल स्किनसाठी पण आहे आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी पण चालते, ऑइली स्किनसाठी नाही आहे. पण ऑइली स्किनच्या वेगळ्या आहेत, सेटाफिल कंपनीच्याच ऑइली स्किनसाठी पण आहेत, कॉम्बिनेशन स्किनसाठी पण वेगळी मिळते, फक्त ड्राय स्किनची वेगळी मिळते. त्यामुळे ते वाचून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर मी प्रचंड यूज केलेत, प्रत्येक ब्रँडचा म्हटला तर काय हरकत नाही, पण सध्या माझं फेवरेट आहे जे कॉलेजवाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी हे पाऊंड्सचं पण ओके आहे, तुम्ही इझिली कॅरी करू शकता. आणि सध्या माझं फेवरेट आहे ते म्हणजे, आणि हे ड्राय टू नॉर्मल स्किनचं आहे. तर याच्यामध्ये इथं लिहिलेलं असते प्रत्येक गोष्ट की कोणत्या स्किन टाईपसाठी आहे वगैरे, तेच प्रोडक्ट व्यवस्थित बघून घ्यायचे. आणि आता आपलं मॉइश्चरायझर झालंय, सिरम झालं, सगळं झालं. आता राहिली सनस्क्रीन. आपण मॉर्निंगच्या स्किन केअर रुटीनमध्ये सनस्क्रीन यूज करतो. सो सनस्क्रीनमध्ये VLCCची आपण सगळे अफोर्ड करू शकतो अशी आहे. त्यानंतर अजून बऱ्याचशा आहेत, लोटसचे आहेत. मी VLCCची यूज केली आहे, लोटसची यूज केली आहे. मी इकडे पिक्चर्स वगैरे ॲड करेन त्याचे. इकडे ज्या मी ॲड करते त्या सगळ्या तुम्ही यूज करू शकता. मी हे सगळं आत्ता ड्राय टू नॉर्मल स्किनचं सांगितलेलं आहे. आता स्किन टाईप कसं ओळखायचं आणि प्रत्येक स्किन टाईपचा वेगवेगळा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. म्हणजे नॉर्मल स्किनने काय करायचं, ड्राय स्किनने काय करायचं आणि ऑइली स्किनने काय करायचं आणि सेन्सिटिव्ह स्किनने काय यूज करायचं, ते सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगायचा नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for खूप सारं लविंग. तुम्हाला काही डाऊट असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी सगळ्याची उत्तरं द्यायचा नक्की प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे, म्हणजे स्किन केअरवरती सुद्धा कोणत्या स्किन केअर टाईप किंवा काही पण क्वेश्चन्स असू देत, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की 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 बनवेन. आणि मुलांच्यासाठी सुद्धा स्किन केअरसाठी लवकरच व्हिडिओ घेऊन येईन. Thanks for watching, bye.